नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. कोणत्या अशा गोष्टी आहेत ज्यांना खरं तर काही अर्थ नसतो, परंतु तरीही आपण त्या रोज रोज करत असतो. बऱ्याच गोष्टी आहेत, त्यापैकी काही मी इथे सांगतो, त्या तुम्ही ऐका. बऱ्याच गोष्टी आहेत, त्यापैकी मी काही सांगतो, त्यातली तुम्ही कुठली करता हे कमेंट करून नक्की सांगा. एक, असमंजस व्यक्तीकडून समंजसपणाची अपेक्षा करतो. ही सर्वात अर्थहीन गोष्ट आहे जी सर्वजण कधीतरी करतात. दोन, लहान मुलांना रडू नको म्हणतो. ते लेकरू स्वतःच मन भरेपर्यंत, त्याला जे हवंय ते मिळेपर्यंत रडणारच आहे. तीन, कोणी महत्त्वाची व्यक्ती घरी येणार असेल तर दहा वेळा दारातून घरात आत बाहेर आत बाहेर करतो, जसं काय असं केल्याने ती व्यक्ती लवकर येणार आहे. चार, आईला समजवतो की विनाकारण ताण घेऊ नकोस आणि मी नीट आहे. तुम्ही तिला कितीही सांगा, आई तुमचा ताण घेऊन काळजी करतच राहते. पाच, कपडे घेताना दुकानदारालाच विचारणे की धुतल्यावर रंग तर उतरणार नाही ना, चांगला आहे ना नक्की कपडा, जसं काही तो सांगणारच आहे की एका धुण्यात याचा रंग उडून जाईल आणि नका घेऊ. माझी आई नेहमी असे करते. सहा, जगातून निघून गेलेली आपली आवडती व्यक्ती परत येईल व आपल्याशी एकदा तरी बोलेल अशी इच्छा ठेवणे किंवा वाटणे. प्रत्येकाला कुणाविषयी तरी हे वाटतच राहतं. सात, नेत्यांनी त्यांच्या भाषणात दिलेले वचनं निवडणुकीच्या विजयानंतरही त्यांना लक्षात राहतील व ते ते पूर्ण करतील अशी आस आपण लावतो. निरर्थकच आहे काही प्रमाणात. आठ, तेवीस सव्वीस वर्षाच्या मुलीला काय मग लग्न केव्हा करणार असं हसत विचारणं, समोरून फक्त ही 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 अशी औपचारिक हास्य येणार हे माहीत असून देखील काही कारण नसते, विषय पण चालू नसतो, पण उगी काड्या करायच्या म्हणून बोलायचं. काहीच सुचत नसलं, उरलं नसलं की हा प्रश्न विचारणारच. नऊ, कार्यक्रमासाठी तयार झाल्यावर आरशात स्वतःला पाच मिनिटांपूर्वीच बघून देखील घराबाहेर पाऊल टाकण्याआधी परत एकदा आरशासमोर जातो व नीट करतो स्वतःला. फक्त मुलीच नाही तर मुले देखील करतात असं. दहा, परीक्षेच्या हॉलमध्ये जाण्याच्या पाच मिनिटांआधी दिसेल त्याला झाला का अभ्यास, झाला का अभ्यास असे विचारतो, जसं काही कुणाचा अभ्यास नसेल झाला तर परीक्षा रद्दच करणार आहेत. अकरा, तोंडी परीक्षेत उत्तर काहीच आठवत नसताना देखील त्या सरांना म्हणतो, आठवत आहे सर, थांबा नक्की एकच मिनिट, असंख्य वेळा करते असो. केले का करतच राहणार तुम्ही. बारा, आपल्या फ्रीजमध्ये खाण्यासाठी काही काहीही नाही हे माहीत असून देखील त्या फ्रीजच्या दाराला दहा वेळा उघड बंद करणे. वेड्या मनाची वेडी भावना की काही जादू होऊन खायला येईल त्यात अशी अपेक्षा वाटते.